आगामी महापालिका निवडणुकीत विविध पक्षांचे लोकप्रतिनिधी आपल्या वारसांना रिंगणात उतरवण्याची तयारी बघायला मिळते. त्यामुळं या निवडणुकीत घराणेशाही ठळकपणे दिसणार असल्याची चर्चा सध्या कार्यकर्त्यांमध्ये सुरू आहे.
मागील अनेक वर्षानंतर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुका येत्या काही दिवसात सुरू होणार आहे. या निवडणुकीत शहरातील अनेक पक्षाचे लोकप्रतिनिधी आपल्या राजकीय वारसांना पुढे नेण्यासाठी आपल्या मुलांना आणि नातेवाईकांना या निवडणुकीच्या रिंगणात उतरवणार असून यासाठी वेगवेगळ्या प्रभागात मोर्चा बांधणी करण्यात येत आहे. यामुळे गेल्या अनेक वर्षांपासून त्या त्या वार्डातील छोटे छोटे नागरिकांच्या समस्या, मूलभूत प्रश्न मार्गी लावून काम करणारे कार्यकर्ते नगरसेवक बनण्याचे स्वप्न बघत होते. त्या हक्काच्या जागेवर पाणी फिरणार आहे. फक्त वरिष्ठ पदाधिकारी यांनी दिलेल्या आदेशाचे पालन करून लोकप्रतिनिधींच्या वारसासाठी काम करावे लागणार असल्याने कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचा सूर दिसून येतोय. एरवी अनेक पक्षात घराणेशाही चालवली जाते असा आरोप केला जातो, परंतु या निवडणुकीत सुद्धा लोकप्रतिनिधी आपापल्या मुलांना आणि नातेवाईकांना संधी देणार असल्याने येथे सुद्धा घराणेशाहीचे पेव फुटणार असल्याची चर्चा जोरदार रंगली आहे. कार्यकर्त्यांनी फक्त आदेशाचं पालन करायचं का, त्यांना सुद्धा लोकप्रतिनिधी बनायची संधी नको का, अशी चर्चा आता कार्यकर्त्यांमध्ये रंगू लागली आहे. येत्या निवडणुका अंतर्गत कलह, गटबाजी, आरोप प्रत्यारोप यावर रंगणार असल्याची चर्चा देखील आता सुरू आहे. Bureau report, Satish Kharat, MCN news, Chhatrapati Sambhajinagar.